मुख्यमंत्री सहायता निधी आणि नरे Niranjan Davkhare प्रयत्नाने हे चालू आहे. मग आम्ही सगळं चेकअप केलेलं आहे आणि चांगले डॉक्टर आहेत इकडे. भरपूर मोठ्या प्रमाणात इथे लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे.
मैं देखा इधर सिस्टमेटिकली अरेंज किया है, बहुत सारा वॉलेंटियर्स है. अ, मेरे को अच्छा लगा, सब लोग हेल्प कर रहे हैं एक दूसरे का.
अ, मी आता इथे नेत्र अ, तपासण्यासाठी आली होती, अ, डोळ्यांच्या डॉक्टरांसाठी. तर त्यांनी अ, डोळे तपासून मला लगेचच चष्मा दिला.
डॉक्टरांचाही संवाद खूप छान पद्धतीने झाला. त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या गोळ्या औषधाने खूप छान वाटेल आणि
खूप मस्त आहे इथे, मोफत याच्यामध्ये काम होऊन जातं आपलं सगळं. धन्यवाद देतो की आ- आ- एवढं मोफत ए, आयोजित केलं आहे सगळं, तर धन्यवाद.
गीताली कोळी. मी इथे आरोग्य शिबिर ब्राह्मण शाळेत अ, आयोजित केलेलं होतं आणि खूप छान प्र- प्रतिसाद पण त्यांना खूप छान भेटला आहे आणि त्यांनी आयोजित पण खूप छान प्रकारे केलेले आहेत. डावखरे सर, सी एम साहेब, त्यांचं आभार मानते की त्यांनी एवढं छान अ, शिबिर आयोजित केलं.
डावखरे साहेब यांनी खूप छान आपल्याला सुविधा दिली. त्या सुविधाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि मी परत पुन्हा एकदा त्यांचं धन्यवाद मानते.
धन्यवाद साहेब.
अ, त्यांच्यासाठी खूप खूप आभार आहे.